मारकडवाडीच्या पवित्र भूमीमध्ये त्यांचे या ठिकाणी आगमन. पारगाव खंडाळा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश अप्पा धायगुडे साहेब आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आलेल्या सर्व ग्रामस्थांचं, नेते मंडळींचं, मान्यवरांचं, युवक नेते, कार्यकर्ते, युवा नेते सर्वांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मारकडवाडी यांच्या वतीनं हार्दिक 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 सहर्ष स्वागत. हे पहा, प्रसार माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे स्टेजच्या उजव्या बाजूला. त्यांनी सर्वांनी त्या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. प्रसार माध्यमाचे जे प्रतिनिधी आजच्या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित आहेत, आजच्या या संवाद मेळाव्यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार, एक अभ्यासू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अर्जाप्पा रोपनवर साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
त्याचं हागायचं मुतायचं बंद करून ठेवू. तुम्ही नाटक करू नका तसली.